मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिका अंतर्गत भरती जी निघालेली आहे, ज्यामध्ये 1773 जागांची भरती होणार आहे, यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याविषयी अधिक अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता, तसेच ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर ही लिंक आहे मित्रांनो ऑनलाईन अप्लाय करण्याची. तर या ठिकाणी जे आहे येथे दिलेलं आहे की 12 ऑगस्टपासून अर्ज सुरू झालेला आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 2 सप्टेंबर 2025 राहणार आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीला रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा एक इंटरफेस जो आहे हा ओपन होतो. तर येथे अशा प्रकारे लोडिंग घेत आहे, याला लोडिंग घेऊ द्यायचं. त्यानंतर याला एक पॉपअप आलेला आहे, याला आपण क्लोज करूया. त्यामध्ये तुमचं जे काही ब्राउझरचं व्हर्जन आहे ते कोणतं पाहिजे ते सांगितलं आहे. यानंतर येथे I agree करूया आणि त्यानंतर फॉर्मची पुढील प्रोसेस जाणून घेऊया. तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर जे आहे मिडल नेमच्या ठिकाणी तुमचं जे काही मिडल नेम असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर लास्ट नेम टाकायचं आहे. यामध्ये फर्स्ट नेम आणि लास्ट नेम कंपल्सरी आहे. त्यानंतर येथे वडिलांचं नाव स्टार मार्क दिलेला आहे, त्यानुसार ते टाकणे गरजेचं आहे. त्यानंतर आईचं नाव टाकायचं. त्यानंतर नेक्स्टमध्ये खाली त्यांनी विचारलं आहे तुमच्या नावामध्ये काही बदल झालेला आहे का. आता बदल झाला असेल तर यस करा आणि बदललेलं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि बदल झाला नसेल तर नो करायचं. तुमची जे काही जन्मतारीख आहे ती या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि येथे तुमचं जन्मतारीखेनुसार तुमचं एज जे आहे कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल. यानंतर आता विचारलं आहे तुमचं जेंडर, तर तुम्ही काय आहे, मेल आहे, फिमेल आहे, ट्रान्सजेंडर आहे, जे असेल ते सिलेक्ट करायचं. यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून तो कन्फर्म करायचा आहे. अशाच प्रकारे खालच्या रकान्यामध्ये एक ईमेल ID टाकण्याचा ऑप्शन दिला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा ईमेल ID टाकू शकता आणि तो तुम्हाला तेथे कन्फर्म करायचा आहे. तर मी इथे डेमोसाठी टाकून दाखवत आहे. तुम्हाला जो काही तुमचा ॲक्च्युअल मेल ID आहे आणि मोबाईल नंबर आहे तो टाकावा लागेल आणि त्यानुसार तुमचं व्हेरिफिकेशन करावं लागेल. आता इथे विचारलं आहे तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएशन केलं आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. जर तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीतून केलं असेल तर तुम्ही यस करू शकता आणि नसेल तर नो करायचं. त्यानंतर मॅट्रिक्युलेशन म्हणजे दहावीचा रोल नंबर आणि दहावीचं उत्तीर्ण वर्ष तुम्हाला टाकायचं आहे. हे उत्तीर्ण वर्षाचं जे काही डिटेल्स आहे ते तुम्हाला तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती मिळून जाईल. यानंतर कोणतेही 3 एक्झाम सेंटर तुम्हाला निवडायचे आहे जे तुम्हाला भेटलं पाहिजे. त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. यानंतर येथे टिपवरती ओके करूया आणि जनरेट OTP या बटनावरती आपण क्लिक करूया. जनरेट OTP बटनावरती आपण सुरुवातीला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन असा पॉपअप ओपन होतो, तर याला ओपन होऊ द्यायचं. त्यानंतर इथे दिलेला कॅप्चा आपल्याला भरायचा आहे. ॲज it is हा कॅप्चा आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवरती आणि ईमेलवरती एक OTP आलेला आहे. दोन्ही ठिकाणचा OTP same आहे, तर याला आपण व्हॅलिडेट केलं आहे आणि याला क्लोज करूया. त्यानंतर I agree करूया आणि रिव्हेरीफायवरती क्लिक करायचं. रिव्हेरीफायमध्ये मित्रांनो तुमचं जे काही नाव आहे, जे काही तुम्ही बेसिक असे डिटेल्स भरलेले आहे, नाव, फादर नेम, ईमेल ID, त्यानंतर बेसिक आणखी इन्फॉर्मेशन ती तुम्हाला इथे तपासायला मिळून जाईल. त्यानुसार ती तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते एडिट करून घ्या. एकदा सबमिट केल्यानंतर ते एडिट होणार नाही. त्यानंतर एक कॅप्चा टाकून याला आपण ओके करूया. ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर जे आहे नेक्स्ट टॅबमध्ये पेज ओपन होते, तर ते आपण ओपन करूया. तर इथे बघू शकता रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे, याला आपण क्लोज करूया. त्यानंतर अप्लाय फॉर पोस्ट हे बटन दिलेलं आहे, या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या बटनावरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. येथे बाजूला क्लिक here to apply या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या बटनावरती जेव्हा आपण क्लिक करतो तर तेव्हा आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होतो. तर याला सुद्धा लोड होऊ द्यायचं मित्रांनो. लोड झाल्यानंतर येथे आपल्याला पद निवडायचं ऑप्शन आलेलं आहे. तर आता आपल्याला कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे, तर मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, तर इलेक्ट्रिकलसाठी अर्ज करणार आहे. तर येथे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल येथे सिलेक्ट केलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमचं जे काही पद असेल ते तुम्ही यामध्ये निवडू शकता, त्यानुसार तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर आता आपण थोडं खाली जाऊया आणि इथे विचारलं आहे मॅरिटल स्टेटस, जे काही तुम्ही मॅरिड असाल अनमॅरिड असेल ते टाकायचं. त्यानंतर इथे विचारलं आहे टेस्ट सेंटर्स ऑलरेडी आलेले आहे. त्यानंतर विचारलं आहे की तुम्हाला भारतीय आहेत का, तर इंडियन आहात तर इथे येस करायचं. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही महाराष्ट्र कर्नाटका सीमावर्ती भागातील रहिवासी उमेदवार आहात का, असाल तर येस करा. त्यानंतर डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र आहात का, महाराष्ट्राचे जे रहिवासी आहात का, तर होय करायचं. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेटचा जे काही इश्युइंग ऑथॉरिटी आहे, जसं की सब डिव्हिजनल ऑफिसर आहे किंवा मॅजिस्ट्रेट आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट राहतात, तर त्यांचं पदाचं नाव लिहायचं. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट कोणत्या दिवशी इश्यू झालं होतं ते तारीख आणि डोमिसाईल सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर एक एक करून जे काही मी डिटेल्स आहे हे फिलअप करून घेतो. तुम्हाला सुद्धा ही डिटेल्स जे आहे ही तुमच्या डोमिसाईल सर्टिफिकेटवरती पाहायला मिळेल, त्यानुसार तुम्हाला यामध्ये डिटेल्स टाकावी लागेल. तर जे काही डिटेल्स तुम्ही टाकाल तर ती व्यवस्थित टाकायची मित्रांनो, कारण की फॉर्ममध्ये वारंवार तुम्हाला करेक्शन करता येत नाही.
तर आता आपण येथे टाकून घेऊया. अशाच प्रकारे जे आहे आपल्याला आपल्या जात प्रवर्गाची, ज्याला कास्ट कॅटेगरी म्हणतो, त्याची माहिती द्यायची आहे. तर इथे आपण कास्ट कॅटेगरी सिलेक्ट केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला कास्ट कॅटेगरी इश्यूइंग ऑथॉरिटीचं नाव टाकायचं आहे, जसं की तहसीलदार आहे किंवा आणखी कोणी असेल ते. त्यानंतर तुमचं जे काही इश्यूइंग डेट आणि तुमचा कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकावा लागेल. कास्ट व्हॅलिडिटी डिटेल्स असेल तर टाकू शकता, नसेल तर काही गरज नाही. त्यानंतर इथे विचारलं आहे शरीरावरती काही ओळखीचं चिन्ह वगैरे आहे का, खुणा वगैरे आहे का, असेल तर त्याची डिटेल द्यायची, नसेल तर नो मार्कची एंट्री तुम्ही करू शकता. आता इथे मित्रांनो एक ओळखीचा पुरावा तुम्हाला देणे गरजेचं आहे. आता यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, जसे की पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, वोटर ID आहे, पासपोर्ट आहे, बँक पासबुक आहे. यापैकी कोणताही तुम्ही एका याचे डिटेल्स देऊ शकता. बाकी असेल तर बाकीची डिटेल्ससुद्धा देऊ शकता, परंतु बाकी पण जर तुम्ही माहिती भरली तर त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. त्यामुळे जे आहे मी या ठिकाणी कोणताही एक चालते ना, तर त्यासाठी मी कोणताही एक पुरावा जो आहे यामध्ये देत आहे, जे की आपलं नाव ज्यामध्ये पुराव्यामध्ये एकदम व्यवस्थित आहे, तर तो पुरावा आपण येथे टाकून देऊया आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करूया. तुम्ही डिटेल्स टाकले आहे आणि आपण नेक्स्ट करू शकता. बघू शकता डेटा सेव्ह झालेला आहे. आता इथे काही प्रश्न विचारलेले आहे मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर वैयक्तिकरित्या वेगवेगळे असू शकतात, होय किंवा नाहीमध्ये. उदाहरणार्थ विचारलं आहे की ठाणे महापालिकेचे कर्मचारी आहात का, जनगणनेचे कर्मचारी आहात का 1991चे, त्यानंतर 1994 नंतरच्या निवडणुकीचे कर्मचारी आहात का, त्यानंतर तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का, त्यानंतर तुम्ही राज्य किंवा केंद्र सरकारी कर्मचारी आहात का, त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहात का, भूकंपग्रस्त आहात का, अंशकालीन कर्मचारी आहात का, अशा प्रकारचे जवळपास 8 ते 10 प्रश्न आहे यामध्ये आपल्याला विचारलेले आहे. जे काही तुमच्याकडे लागू असेल ते तुमचा आन्सर तुम्हाला यस किंवा नो या दोनच ठिकाणी देणे गरजेचं आहे. तर आता यस नो मध्ये तुम्ही तुमचं जे काही आन्सर आहे ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. तर मी सुद्धा माझ्या क्वेश्चनचे आन्सर इथे देत आहे. तुम्हाला सुद्धा सेम प्रश्न राहतील, तुम्हाला जे काही तुमचा आन्सर द्यायचा आहे ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर विचारलं आहे तुमच्यावरती काही गुन्हा नोंद आहे का, तुम्हाला काही ठिकाणी जे ब्लॅकलिस्ट वगैरे केलेलं आहे का, अशा प्रकारचे बेसिक बेसिक प्रश्न जे आहे यामध्ये इथे विचारलेले आहे. त्यानंतर वर्तवणुकीबाबतचं काही तुमच्यावरती कार्यवाही झाली आहे का, फौजदारी कार्यवाही चालू आहे का, न्यायालयामध्ये खटला प्रलंबित आहे का, तर याचे आन्सर यस किंवा नो मध्ये देऊ शकता आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. आता डेटा सेव्ह झालेला आहे, ओके करूया. ओके केल्यानंतर आपल्याला ॲड्रेस टाकावा लागेल. जे काही कम्युनिकेशन ॲड्रेस आहे, करस्पॉन्डन्स ॲड्रेस आहे तो टाकायचा. करस्पॉन्डन्स ॲड्रेसच्या ठिकाणी तुम्ही सध्या जिथे राहत असाल तो पत्ता तुम्हाला टाकावा लागेल आणि परमनंट ॲड्रेसच्या ठिकाणी तुमचा जो काही मूळ पत्ता आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागेल. आता यामध्ये स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आहे, पिनकोड आहे, तो तुम्हाला यामध्ये भरणे गरजेचं आहे.
तर बघू शकता येथे आपण फिलअप करत आहे एक एक करून details. Address line 1, address line 2 सुद्धा यामध्ये आपण टाकत आहे. जर समजा तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस हा सेम असेल तर येथे एक प्रश्न विचारला आहे की कायमचा पत्ता हा पत्रव्यवहार पत्त्यासारखाच आहे का, आणि जर तो सारखा असेल मित्रांनो तर या यस बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरचा ॲड्रेस ऑटोमॅटिकली खाली कॉपी होऊन येऊन जाईल, तुम्हाला पुन्हा मेहनत करायची गरज नाही. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. आता ओके करायचं मित्रांनो. ओके केल्यानंतर जे आहे आपल्याला विचारलं आहे की तुम्हाला मराठी भाषा तुम्ही 10वी किंवा 12वी लेवलवरती शिकलेले आहात का, तर आता येथे सुरुवातीला विचारलं आहे आणि वरती एक टिप दिलेली आहे जी की CGPAच्या उमेदवाराचे असतील तर त्यांना पर्सेंटेजमध्ये कशा प्रकारे कन्वर्ट करायचं त्या संदर्भाची एक टिप दिलेली आहे. जर तुम्हाला युनिव्हर्सिटीने पर्सेंटेज कन्वर्जन सर्टिफिकेट दिलं असेल तर त्यानुसार टाकू शकता डिटेल्स, आणि दिलं नसेल तर तुम्हाला 100ने गुणाकार करून जे काही तुमची डिटेल्स आहे ती टाकावी लागेल. तर आता इथे विचारलं आहे मराठीमध्ये तुम्ही विषय शिकलेले आहेत का 10वीमध्ये किंवा 12वीमध्ये, तर तिथे होय केलं. त्यानंतर आपण बोर्डाचं नाव सिलेक्ट केलं, महाराष्ट्र स्टेट बोर्ड. त्यानंतर जे काही तुमच्या शाळेचं नाव आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर मी माझं नाव टाकून देत आहे, जस्ट एक्झाम्पलसाठी मी हा फॉर्म भरून दाखवत आहे. त्यानंतर येथे विचारलं आहे तुमचं पर्सेंटेज होते की काय होतं, तर ते टाकायचं. तुम्हाला किती मार्क्स मिळालेले होते आणि कितीपैकी होते, तर याची डिटेल्स आल्यानंतर आपले पर्सेंटेज ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल. त्यानंतर 12वी डिटेल्स असेल तर टाकायची, नसेल तर नाही. त्यानंतर ग्रॅज्युएशन डिटेल्स आपल्याला द्यायची आहे. तर येथे इलेक्ट्रिकल संदर्भात जे काही सब ब्रांचेस आहेत त्याची माहिती आलेली आहे, त्यापैकी जे काही तुमचे ब्रांच होते ते निवडायचे. त्यानंतर कोणत्या इन्स्टिट्यूटमधून तुमचं इंजिनिअरिंग झालेलं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या जे काही पदासाठी अर्ज करत असाल तर त्यानुसार तुम्हाला इथे तपशील द्यावा लागेल. तर येथे आपल्या या ठिकाणी मध्ये जे आहे एक्सपिरियन्स मॅटर करत नाही या पोस्टसाठी. बाकी काही पोस्ट अशा आहे जाहिरातीमध्ये ज्यामध्ये एक्सपिरियन्स मागितला आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं पदनाम, तुमचं एक्सपिरियन्सचं ड्युरेशन आणि आणखी डिटेल्स त्यामध्ये तुम्हाला द्यावी लागेल. त्यानंतर जे काही आपली इंजिनिअरिंग झाली आहे तर इंजिनिअरिंगची पासिंग इयर आपल्याला विचारलं आहे, तर आता आपलं पासिंग इयर जे आहे आपण येथे टाकून घेऊया. त्यानंतर CGPA होता की पर्सेंटेज होतं, तर आपण CGPA होतं तर CGPA टाकून देऊया. उदाहरणार्थ माझा CGPA 7.83 होता तर तो टाकतो, आणि टोटल CGPA 10 पैकी होता तर 10 टाकला. त्यानंतर CGPA multiplying factor 100 दिलेला आहे तर तो टाकतो, 100 नाही म्हणते तर आता आपण 10 टाकूया.
10 टाकल्यानंतर बघू शकता 78.30 असं पर्सेंटेज कॅल्क्युलेशन होऊन आलेला आहे. यानंतर विचारलं आहे MSCIT झाली आहे का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. तर झाली आहे तर आपण येस करूया. आता आपल्याला जे आहे नेक्स्ट स्टेप आहे डॉक्युमेंट अपलोडची. तर या ठिकाणी पासपोर्ट अपलोड करायचा आहे आणि एक लाईव्ह फोटोसुद्धा कॅप्चर करायचा आहे. लाईव्ह फोटो कॅप्चर करण्यासाठी तुम्हाला येथे क्लिक here to capture फोटोवरती click करून त्याला परमिशन द्यायची आहे. 50 ते 80 KBच्या दरम्यान तुम्हाला तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे आणि अपलोड करताना फोटोग्राफची साईज ही 80 ते 200 KBच्या दरम्यान असली पाहिजे. तर येथे जे आहे आपण अपलोड कॅप्चरवरती क्लिक करूया आणि आपला फोटो जो आहे हा कॅप्चर करूया. तर मी इथे जे आहे इन्फॉर्मेशन मुळे आता ब्लर करत आहे आणि जे काही फोटो आहे तो कॅप्चर करून घेत आहे. तर येथे जे आहे फोटो कॅप्चर करून घेतो मित्रांनो, मी बघू शकता फोटो कॅप्चर झालेला आहे. फोटो कॅप्चर झाल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे अपलोड झालेला आहे. याला आपण क्लोज करूया. त्यानंतर पुन्हा इथेच क्लिक करायचं आहे. आता आपल्यासमोर साईडला एक ऑप्शन येते अपलोड फोटोग्राफचं. या ठिकाणी सिलेक्ट करून आपल्याला आपला डिव्हाइसमधला जो स्कॅन केलेला पासपोर्ट आकाराचा फोटो आहे तो निवडून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर जे आहे आपला फोटो अपलोड झालेला आहे. याला क्लोज करूया. त्यानंतर आपल्याला आपलं जे काही सिग्नेचर आहे हे सुद्धा 80 ते 200 KBच्या दरम्यान आपल्याला अपलोड करायची आहे. 15 ते 80 KB दिलेली आहे मित्रांनो इथे साईज, 10 ते 80 KB, तर ती अपलोड केलेली आहे. अशा प्रकारे आपल्या 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर पदवी प्रमाणपत्र, डोमेसाईल, कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर MSCIT certificate, आपण पॅन कार्डची डिटेल भरली होती तर पॅन कार्ड, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स त्यांनी मागितले आहे. हे सर्व डॉक्युमेंट जे आहे हे 2 MB 1 MB पर्यंतच्या साईजचे चालतात. तर मी एक एक करून अपलोड केलेलं आहे, आपला वेळ वाचला पाहिजे त्यासाठी. त्यानंतर इथे घोषणापत्र वाचून घ्यायचं, त्यासमोर टिक करायची आणि लास्ट स्टेप जे आहे हे आपली पेमेंटची राहते. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर इथे प्रिव्ह्यूवरती क्लिक करूया. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर जो आहे आपल्यासमोर प्रिव्ह्यू ओपन होतो. येथे तुम्ही जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे ते इथे चेक करून घ्यायचे. चेक केल्यानंतर वरती क्रॉसचा आयकॉन आहे, क्रॉसवरती क्लिक करून क्रॉस करू शकता. त्यानंतर सबमिट करायचं. तर आता आपण एक एक करून येथे दिलं आहे की एकदा फोटो चेक करून घ्या म्हणते अपलोड केलेला व्यवस्थित आहे की नाही. तर आता आपण चेक करून घेऊया आणि त्यानंतर सबमिट करूया. तर आता आपण चेक केलेलं आहे आणि आपण सबमिट करूया. सबमिट नंतर डायरेक्टली आपल्याला पेमेंट गेटवेवरती घेऊन गेलेले आहे. या ठिकाणी तुम्ही UPIच्या माध्यमातून किंवा QR कोडच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. तर आपण UPI select करायचं. UPIमध्ये डायरेक्टली QRचं ऑप्शन येतं, तिथून QR select करायचा. डायरेक्ट QRमध्ये तुम्हाला एरर पाहायला मिळू शकतो, त्यामुळे मी अशा प्रकारे पेमेंट करत असतो नेहमी. त्यानंतर अशा प्रकारे जे आहे तुम्ही या ठिकाणी अप्लाय होऊ शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत मित्रांनो. धन्यवाद.